तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अहिल्यानगर बाजार समितीच्या नेप्ती उपबाजार समितीत कांद्याची विक्रमी आवक, भाव गडगडले. दीड लाख गोण्यांची आवक, प्रति क्विंटल आठशे रुपयांनी घसरण. नागपुरी संत्र्याला हवी जी I tagging, सुविधांअभावी शेतकऱ्यांना तगमग. प्रक्रिया प्रकल्पाचा प्रश्न अद्याप कायम, विशेष प्रकल्पांची मागणी. आता परराज्यातील धान पोहोचला गोंदियात, हमीभाव केंद्रावर पुन्हा काळा बाजार. शेतकऱ्यांचे धान घरी तरीही गोदाम फुल, केंद्रावर खुलेआम लूट सुरू. केळापूर तालुक्यात कापसाला दरवर्षी सातच्या पाड्याने भाव. एक तपापासून दर सात हजारांवरच, शेती व्यवसाय आला धोक्यात, सर्वच वस्तूंच्या दरात वाढ. वर्धा जिल्ह्यात दहा पॉईंट चौऱ्याऐंशी कोटींच्या प्रस्तावाला मंजुरी, पाच हजार नऊशे तेहतीस संत्रा उत्पादकांना नुकसान भरपाई. आमदार सुमित वानखेडे यांच्या प्रयत्नांना यश, तीन तालुक्यात लाभ मिळणार. कृषी पंपासाठी घ्यावे लागणार आता सौर ऊर्जेचेच कनेक्शन, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. वीज वितरण कंपनीच्या धोरणात केले बदल. रामकृष्णच्या कर्जमाफीवर शिक्कामोर्तब, हिवाळी अधिवेशनात निर्णय. वैजापूर तालुक्यातील दोन हजार शेतकऱ्यांना कर्जमुक्ती घोषणा होताच शेतकऱ्यांमध्ये आनंद. राज्यात सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करा, आश्वासन पाळा, सहा हजार प्रति क्विंटल भाव देण्याची किसान सभेची शासनाकडे मागणी. जालना जिल्ह्यात सोयाबीन खरेदीसाठी चौदा हजार नऊशे तेवीस शेतकऱ्यांची नोंदणी, शेतकरी झाले चलबिचल. शेतकऱ्यांचा नाफेडकडे कल, बत्तीस हजार नऊशे चौतीस क्विंटल माल वेअर हाऊसला जमा. अकोला जिल्ह्यात अतिवृष्टीच्या मदतीची प्रतीक्षा, मंत्रिमंडळ विस्तारानंतर शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. सहा तालुक्यांमध्ये नुकसान झाले होते, दोनशे सत्तावीस गावातील पिकांना फटका. अस्मानी सुलतानी संकटात यंदा द्राक्ष निर्यातीची वाट बिकट. प्रतिकूल हवामान, बांगलादेशातील अराजकता व रशिया युक्रेन युद्ध, संजीवकांवर बंदीचा परिणाम. मार्गशीर्षमध्येही फुलांना मिळेना भाव, झेंडू शेवंती उत्पादक शेतकरी अडचणीत. आंबेगावातील स्थिती सध्या पाच ते सहा रुपयांचा मिळतोय दर. यवतमाळ जिल्ह्यात दोन लाख शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटींची प्रतीक्षा, ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, सत्तावीस हजार शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपयांचा निधी प्राप्त, अतिवृष्टीने झाले होते सप्टेंबर महिन्यात नुकसान. जिल्ह्यातील आठही तालुक्यातील सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांना फटका बसला होता, तर सव्वीस कोटी एकोणतीस लाख सत्तावीस हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाले होते. नुकसान भरपाईसाठी जिल्हा प्रशासनाने शासनाकडे सव्वीस कोटी एकोणतीस लाख सत्तावीस हजार रुपयांची मागणी केली होती. तो निधी जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला असून पुढील दोन दिवसात तो बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे.
धाराशिव जिल्ह्यात हरभऱ्याला पर्याय राजमा, हजारो हेक्टरवर पेरा. व्यापारी गावात येऊन खरेदी करताच राजमा मिळतो योग्य भाव. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याविषयीचा निर्णय येत्या मार्चमध्ये, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. ग्रामीण भागात कापसाच्या खेडा खरेदीत मापात पाप, दरही मिळतोय कमी. अनेक प्रकार उघडकीस आल्यावर कारवाई नाही. मध्य महाराष्ट्र, विदर्भ व मराठवाडा गारठला. निचांकी तापमानाने लातूरमध्ये दवबिंदूचे हिमकण. मोफत वीज, दूध अनुदान व लाडक्या बहिणींना मिळणार पैसे. पुरवणी मागण्यांमध्ये आर्थिक तरतूद, पस्तीस हजार कोटींच्या पुरवणी मागण्या. केंद्र सरकारकडे उपलब्ध नाही शेतकऱ्यांच्या उत्पन्नाची आकडेवारी. शेतकऱ्यांच्या दुप्पट उत्पन्नावरून लोकसभेत प्रश्न. देशातील शेतकऱ्यांचं उत्पन्न किती आहे आणि दुप्पट उत्पन्न कधी होणार, असा प्रश्न समाजवादी पार्टीचे खासदार आनंद भदौरिया यांनी प्रश्नोत्तराच्या तासात उपस्थित केला. शिवराज सिंह चौहान यांनी उत्तर देताना केंद्र सरकारच्या सहा सूत्रीचा उल्लेख केला, परंतु शेतकऱ्यांच्या मासिक उत्पन्नाची ताजी आकडेवारी उपलब्ध नसल्याचंही कबूल केलं. हागणदारी मुक्त गावचा कडेगाव तालुक्यात बोजवारा, शौचासाठी नागरिक उघड्यावर, पदाधिकाऱ्यांचे दुर्लक्ष, योजनेकडे अधिकारी, सरपंच व ग्रामसेवकांचे दुर्लक्ष. टीबीचा सायलेंट अटॅक, दोन हजार चाळीस पर्यंत सहा पॉईंट दोन कोटी रुग्ण आणि ऐंशी लाख मृत्यू होण्याचा अंदाज. धारूर तालुक्याला दोन कोटी एकावन्न लाखांचा निधी मंजूर. अवकाळी पाऊस, गारपीट व डीबीटी मार्फत होणार वाटप. फार्मर I D शिवाय शेती योजनांचा लाभ नाही. आधार क्रमांक, मोबाईल लिंकची सक्ती, सेतू सेतू केंद्रावर होणार गर्दी. आंतरजातीय विवाह केलेल्या जोडप्यांसाठी आता सुरक्षागृह. शासकीय विश्रामगृहातील एक कक्ष आरक्षित राहणार. जोडप्यांना मिळणार सुरक्षित आधार. पीक विमा योजनेत हेराफेरी, पारनेरमधील दोनशे तेहतीस शेतकऱ्यांचे विमा अर्ज रद्द. लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटींची तरतूद. पहिल्याच अधिवेशनात सरकारकडून पस्तीस हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. डिसेंबरचे पैसे लवकरच मिळण्याची शक्यता. ॲग्रीस्टॅक योजनेत जालना जिल्ह्यातील आठ गावांचा समावेश. तलाठी, ग्रामसेवक व कृषी सहाय्यक करणार सर्वे. अनेक कलंकित नेत्यांना मंत्रिपद. एकाच्या घरी ईडीने छापे टाकले तर दुसऱ्यावर खंडणीचे आरोप. धनंजय मुंडे यांचीही चौकशी सुरू. नाशिक जिल्ह्यात नवीन खरीप कांदा दरात क्विंटल मागे चौदाशे रुपयांपर्यंत घसरण. सोलापूरमध्ये सर्वाधिक आवक. सोलापूर जिल्ह्यात बेचाळीस हजार जणांनी उतरवला बोगस पीक विमा. सोलापूर जिल्ह्यातील चाळीस हजार शहाऐंशी शेतकऱ्यांनी सत्तेचाळीस हजार एकशे सतरा हेक्टर कांदा पिकाच्या बोगस क्षेत्राचा विमा भरल्याचे तपशिलात स्पष्ट झाले.
आठवी पास गोगावले सर्वात कमी शिकलेले मंत्री. अठरा जण पदवीधर, नऊ जण बारावी तर दोघे दहावी पास, पाच जण पदव्युत्तर पदवीधारक. पाच वर्षात कापसाला एकदा दहा हजारांचा भाव, किलोला दहा रुपये भाव देऊनही मजूर मिळेना. शिंदे यांच्या शिवसेनेत नाराजीची लाट, शिंदेंना पक्षातील आमदार बहिणींचा विसर. महाबळेश्वरच्या मातीमध्ये पिकते चौदा प्रकारची स्ट्रॉबेरी, नवीन प्रयोग. तालुक्यात यंदा दोन हजार आठशे एकर क्षेत्रावर होणार लागवड. करोडो शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, सरकारने एक हजार कोटींची क्रेडिट गॅरंटी स्कीम सुरू केली. काय आहे ही योजना? महाराष्ट्र बंद हाकेला राज्यात संमिश्र प्रतिसाद. बीड, अंबाजोगाई, लातूरात नागरिक आक्रमक, अनेक ठिकाणी रास्ता रोको. लातूरमध्ये सकाळपासूनच कडकडीत बंद. होय मी नाराज, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. राज्यसभेची ऑफर धुडकावली. मनधरणीचे प्रयत्न, पक्षात महत्त्वाचे पद मिळणार. पातूर तालुक्यातील शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. जून ते ऑक्टोबरपर्यंत बसला होता अतिवृष्टीचा फटका. गड किल्ल्यांवर मद्यपान केल्यास एक लाखाचा दंड, दोन वर्षे तुरुंगवास. बेकायदा वृक्षतोडीसाठी पन्नास हजारांचा दंड. अनुदानामुळे शेततळ्यांना शेतकऱ्यांकडून पसंती. शेतीकडे पाठ करून शेत सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेत शेततळी खोदून लाखो रुपयांचे उत्पन्न घेणे अनेक शेतकरी पसंत करीत आहेत. सिल्लोड तालुक्यातील एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी मिळाले अडुसष्ट कोटी. सिल्लोड तालुक्यातील आठही महसूल मंडळात एक ते तीन सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या एकोणऐंशी हजार एकशे वीस शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून मदतीपोटी अडुसष्ट कोटी रुपयांची रक्कम मिळाली आहे. ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीस डिसेंबर पर्यंत जमा करण्यात येईल, अशी माहिती तहसीलदार संजय भोसले यांनी दिली. मागेल त्याला सौर कृषी पंप, पण शेतकरी भरत नाही आपला हिस्सा. लाभार्थी हिस्सा न भरल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. बळीराजाचं जगणं कधी होणार सुसह्य? अकरा महिन्यात एकशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी संपवले जीवन. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जीवनाचे भीषण वास्तव. मंत्रिमंडळाचे खाते वाटप येत्या दोन तीन दिवसात. फडणवीस यांच्या निवासस्थानी खलबते सुरू. खाते वाटपासाठी बैठकांना वेग. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.